नमस्कार, मी साधना राजवाडकर, Hindusthan Post मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. सध्या एक व्हिडिओ खूप व्हायरल झालाय. केबीसी ज्युनियर मधला हा व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये Ishit Bhatt नावाचा एक मुलगा आहे, जो Amitabh Bachchan यांना खूप उद्धटपणे उत्तरं देतोय असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तर या व्हिडिओमुळे एका अर्थाने मुलांची मानसिकता किंवा मुलांचा उद्धटपणा हा विषय कुठेतरी पुन्हा एकदा चर्चेत आलाय आणि त्या मुलाला प्रचंड ट्रोल केलं जात आहे. तर या सगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत मानसोपचार तज्ज्ञ Dr. Manoj Bhatwadekar sir. Sir, तुमचं Hindusthan Post मध्ये स्वागत.
नमस्कार.
अ, सर, अ, सगळ्यात आधी मला हे सांगा की अ, हे जे रियालिटी शो असतात त्याच्यात इतक्या लहान मुलांना, म्हणजे तो इशित तर अक्षरशः दहा वर्षांचा असेल, तर इतक्या लहान मुलांना एवढं मोठं एक्सपोजर आपण जेव्हा देतो आणि अशा स्पर्धेच्या एखाद्या ठिकाणी पाठवतो तेव्हा त्यांच्यावर कुठेतरी दडपण असतं. तर या सगळ्याचा त्यांच्या मानसिकतेवर कसा परिणाम होत असतो आणि त्यांच्यासाठी ते किती आव्हानात्मक असतं?
अ, मला असं वाटतं की हा प्रश्न ऐरणीवर येणं हे खूप महत्वाचं आहे. अ, एकूणच सगळे रियालिटी शो जे जर तुम्ही पाहिलेत, जगभरातले बघितलेत आणि ज्याच्यामध्ये विशेष करून जिथे लहान मुलं उपस्थित असतात, तर अ, एक मला असं वाटतं नेहमी की अ, या लहान मुलांना एवढं मोठं एक्सपोजर ज्यावेळेला आपण देतो, त्यावेळेला ते घेण्याची म्हणजे इतकं इतका प्रकाश झोत, म्हणजे मी प्रत्यक्ष प्रकाश झोताबद्दल बोलत नाही, ग्लॅमर या अर्थी प्रकाश झोत हा शब्द वापरतोय, की इतकं मोठं ग्लॅमर, इतका प्रकाश झोत घेण्या इतकी त्यांची तयारी आहे का? आणि ती अर्थातच वय त्यांचं लहान असल्यामुळे ती नसते. त्या प्रकाश झोतासाठी त्यांना तयार करणं ही एक मोठी कामगिरी पालकांवर असते, त्या चॅनेल्सच्या लोकांवरती असते. मला स्वतःला अ, अशा काही अं, संगीत संगीतमय जे रियालिटी शोज आहेत, म्युझिक शोज, तिथे मुलांशी बोलण्याची संधी मिळालेली आहे, मुलांशी संवाद साधायची संधी मिळालेली आहे. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की ही मुलं प्रचंड दडपणाखाली असतात. म्हणजे एका बाजूला पालकांनी त्यांना असं पढवलेलं असतं की तू चांगलंच केलं पाहिजेस, तुला नंबर आला पाहिजे. अर्थातच स्पर्धेत आपण ज्या वेळेला भाग घेतो त्यावेळेला अ, असं वाटणं स्वाभाविक आहे. पण त्याबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की स्पर्धा आहे म्हटल्यानंतर नेहमी यशच मिळेल असं नाही ना, अपयशही येऊ शकतं. आणि हे यश किंवा अपयश इतक्या हजारो लाखो लोकांच्या साक्षीने तुम्हाला तिथे झेलायचं आहे. हे झेलण्याचं त्यांचं मुळात वयच नाही. एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की आपण जेव्हा स्पर्धा करतो त्यावेळेला स्पर्धा ही दुसऱ्या कोणाकडे तरी बघून त्याच्यापेक्षा मी चांगलं केलं पाहिजे, मी चांगलं केलं पाहिजे, माझ्यातलं चांगलं जे आहे ते बाहेर आलं पाहिजे, हा फोकस दूर जाऊन त्यांच्यापेक्षा मला चांगलं केलं पाहिजे, त्यामुळे फोकस हा इतरांवरती जास्त असतो. ही दुसरी गोष्ट.
बरोबर.
तिसरी गोष्ट अशी की या स्पर्धेमध्ये चमकावं ही इच्छा मुळात कुणाची आहे? म्हणजे घोडेस्वाराला आपला घोडा शर्यतीत जेव्हा तो घेऊन जातो तेव्हा जिंकण्याची इच्छा, ईर्ष्या ही घोड्याची असते का घोडेस्वाराची असते?
हं.
हा मुख्य मुद्दा आपण लक्षात घ्यायला हवा.
हं.
अनेकदा ती इच्छा घोडेस्वाराची असते, म्हणजे घोडे घोड्याची नसतेच, घोडेस्वाराचीच असते. माणसाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ती इच्छा पालकांच्या बाबतीत असं म्हणायला पाहिजे की पालकांच्या अनेकदा अपुऱ्या राहिलेल्या इच्छा असतात, ते मुलांकरवी पूर्ण करून घेण्याची एक संधी त्यांना मिळत असते कुठेतरी. आणि हे सगळं अगदी असंच्या असं म्हणजे कॉन्शियसली होत असेल असं नाही मला म्हणायचं, पण कुठेतरी एक सुप्तावस्थेत एक अशी एक कुठेतरी एक भूमिका पालकांची असू शकते, इथे हे आपण लक्षात घ्यायला हवं. दुसरी गोष्ट अशी त्याच्यामधली आहे की या स्पर्धेला तोंड देताना मुलांना ज्याच्यातून जावं लागतं ती जी तयारी असते की रिअलिटी शो मध्ये तुला एक तर चांगलं दिसलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, इतरांपेक्षा तुम्ही चांगलं परफॉर्म केलं पाहिजे आणि you have to be the best,
बरोबर. हं.
सर्वोत्तम तुम्ही असलं पाहिजे. हा आग्रह जेव्हा असतो तेव्हा मुलावर अर्थात दडपण असतं. एक बाहेर गावाहून आलेली अनेक मुलं असतात, त्यांना या चॅनल्सचं जे संबंध शेड्यूल आहे, तो जो दिनक्रम आहे त्याला ऍडजस्ट होणं ही खूप सोपी गोष्ट नसते. त्यांची राहायची सोय नसते अनेक मुलांची.
हं.
आई वडील पैसे खर्च करून, आपला वेळ खर्च करून, आपली ऊर्जा खर्च करून त्या मुलांना तिथून इथे आणतात. त्या त्या विभागामध्ये आता शाळेत ज्या शाळेतून ते मूल आलेलं आहे त्या शाळेच्याकडून एक दबाव असतो, शिक्षकांकडून दबाव असतो, मित्रमैत्रिणींकडून दबाव असतो, नातेवाईकांकडून, कुटुंबियांकडून दबाव असतो. म्हणजे बघा त्या मुलावर किती केवढ्या मोठ्या प्रमाणात दडपण आहे. आणि हे हे कॅमेऱ्याच्या समोर आल्यानंतर ते फेस करणं, त्याला तोंड देणं, त्याला सामोरं जाणं ही गोष्ट सोपी गोष्ट नाही. आणि मग इथे आपण त्या मुलांचं वय लक्षात घ्यायला हवं. त्यामुळे मला असं वाटतं की याला वेगवेगळे कंगोरे आहेत की एका बाजूला आपण असं म्हणतो की ह्या मुलांना आपला जो काही आपले जे गुण आहेत ते एका वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती त्यांना प्रदर्शित करण्याची चांगली संधी मिळते.
हं.
हे जरी एका बाजूला खरं असलं तरी दुसऱ्या बाजूला त्याच्यातून येणारी जी ती नकारात्मक जी बाजू आहे त्याचा आपण विचार करायला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की जर या सगळ्याची तयारी असेल आणि यशाबरोबर अपयशही घेण्याची तयारी जर असेल आणि ते खिलाडू वृत्तीने घेण्याची जर तयारी असेल, आणि खिलाडू वृत्ती याचा अर्थ फार वेगळा आहे माझ्या दृष्टीने की स्पर्धा आहे, ठीक आहे, कोणीतरी जिंकणार, कोणीतरी हरला हरणार, तू हरलास किंवा हरलीस तरी काही हरकत नाहीये, आम्हाला चालेल. अशा भूमिकेतून जर पालक मुलांना पाठवत असतील की तिथे जा तर खरं, ते एन्जॉय तर कर, ते वातावरण बघ, तिथे भाग घे, तुला कसं येतं ते, तुला काय येतं, किती येतं हे तरी कळेल आपल्याला.
हं. हं.
अशा भूमिकेतून जर मुलांना तिथे पाठवलं तर मुलं थोडी रिलॅक्स होतील. ही मुलं रिलॅक्स नसतात, तर ती रिलॅक्स होणं हे फार महत्वाचं वाटतं मला.
बरोबर.
अ, तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल, तर तो व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणजे तुम्हाला काय वाटलं, की तो त्या मुलाला खरंच काही प्रॉब्लेम असेल का? किंवा एखाद्या छोट्या व्हिडिओवरून आपण त्याला जज करू शकतो का, की बाबा याला काहीतरी मानसिक त्रास असेल किंवा कारण खूप जणांनी अशा कमेंट केल्यात, की त्याला काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून तो असा वागतोय वगैरे.
मी तो व्हिडिओ बघितला. मला एवढंच वाटलं तो व्हिडिओ बघून की तो लहान मुलगा आहे आणि तो लहान आहे त्यामुळे त्याच्या वयानुसार तो जे काय वागतोय ते ठीक आहे. म्हणजे ठीक म्हणजे मी ते जस्टिफाय, त्याचं समर्थन नाही करत आहे मी. तो जर उर्मट असेल कोणाच्याच मते तर मी उर्मट त्याला म्हणेन असं नाही, लगेच त्याला उर्मट किंवा काहीतरी आगाऊ असलेच शिक्के त्याच्यावरती मी मारू धजत नाही.
हं.
त्याचं साधं कारण असं. आणि दुसरी गोष्ट, मनोविकार तज्ज्ञ म्हणून आम्ही जेव्हा एखाद्या मुलाला तपासतो तेव्हा ते आम्ही व्यवस्थित त्याची माहिती घेतो, त्याची तपासणी शारीरिक मानसिक सर्वच दृष्टींनी करतो आणि मग निदान आम्ही करतो. त्यामुळे एवढासा एक पाच मिनिटांचा व्हिडिओ बघून त्याला काहीतरी निदानाचा शिक्का मारणं हे अजिबात योग्य नाही. हे जर मी डॉक्टर म्हणून, मनोविकार तज्ज्ञ म्हणून जर करू शकत नाहीये तर इतरांचा प्रश्नच येत नाही.
हं.
त्यांना ही जजमेंट करण्याचं काही कारणच नाही. आणि जजमेंट करणारी मंडळी त्याच्या पालकांच्या संस्कारांपर्यंत पोहोचलेली आहे.
हो.
हे खूपच मला घातक वाटतं की अशा तऱ्हेच्या कमेंट्स करणं की तो मुलगा असं वागला कारण त्याच्या पालकांचे संस्कार वाईट आहेत. म्हणजे त्या पालकांनी त्याला असं शिकवलं का वाग म्हणून? तुम्ही शिकवाल का तुमचं मूल असेल तर? नाही ना. मग अशा प्रकारची जजमेंट्स आपण का करावी? म्हणून मला असं वाटतं की कुठल्याही प्रकारच्या अशा तऱ्हेच्या कमेंट्स देण्यापूर्वी आपण थोडा विचार करावा, सारासार विचार करावा. आपण कुणाबद्दल बोलतोय, आपला त्या मुलाबद्दलची काही माहिती आहे का आपल्याला, काही अनुभव आहे का? हे आपण अशा तऱ्हेच्या कमेंट, आपण कोणाचेही संस्कार जज करण्याची आपली पात्रता आहे का? ह्या कितीतरी गोष्टी आहेत देशामध्ये. त्यामुळे हे इंटरनेटवरती जे ट्रोलिंग आज प्रकारे या ज्या प्रकारे चालतं ते खूप घातक आहे आणि ते पालकांच्याही दृष्टीने घातक आहे, मुलालाही किती घातक असेल. म्हणजे मला कल्पना करवत नाही की हे सगळं ऐकून त्या पालकांना काय वाटलं असेल. त्यांना असं वाटलं असेल की अरे कुठून आपण ह्या मुलाला पाठवलं, कशासाठी पाठवलं. एक त्या मुलाकडे बघून मला असं वाटलं की तो मुलगा थोडा उतावळा आहे, थोडासा चंचल आहे, तो घाई घाई करतोय प्रत्येक गोष्टीची, की मला जे येतंय ते दाखवण्याची त्याला घाई आहे, की सोपं आहे हे, मला सांगा ना तुम्ही लवकर, कशात ह्याच्यात का वेळ घालू, अशा प्रकारे तो जे सांगतोय त्याच्यामध्ये त्याचा बालिशपणा दिसतो, हे मान्य आहे.
हं.
पण तो लहानच आहे ना, बालिशच आहे तो, तो मोठा नाहीच आहे वयाने. लक्षात आलं मी काय म्हणतो ते? त्याचा कदाचित आता त्याला मग कोणी म्हटलं त्याला एडीएचडी असेल, कोणी म्हटलं त्याला अमुक असेल, असेलही कदाचित.
हो.
पण असं शिक्कामोर्तब आपण निष्कर्ष निष्कर्षावर एकदम उडी मारण्यात काही अर्थ नाही असं मला वाटतं. त्यामुळे कुठल्याही अशा तऱ्हेच्या कमेंट सांभाळून कराव्यात आणि त्या आपण एका मोठ्या प्लॅटफॉर्मवरती, सामाजिक प्लॅटफॉर्मवर करतो त्याचं भान असलं असलं पाहिजे. आणि आज हे फारच गंभीर झालेलं आहे.
हं.
हा सगळाच प्रकार जो ट्रोलिंगचा प्रकार आहे तो अतिशय गंभीर आहे.
अ, माझा पुढचा प्रश्न तोच होता, की आजकाल असं छोटीशी एखादी घटना घडते आणि त्याच्यानंतर समाज माध्यमांवर त्याच्यावर प्रतिक्रिया येतात आणि त्या बऱ्याचदा इतक्या टोकाच्या असतात, की त्या माणसाला म्हणजे मी काय केलंय? मी मोठा गुन्हा केलाय का? असं वाटायला लागतं. तर हे सगळं म्हणजे कशामुळे घडतंय, की लोकांच्या मनात आ, म्हणजे लोकांकडे आता समाज माध्यम आहे, सोशल मीडिया आहे, म्हणून आपलं ते कमेंट करायचं म्हणून काय काही टाकतायत, की याच्यामागे काहीतरी मानसिकतेचा दोष आहे असं म्हणू शकतो का आपण?
बघा, जजमेंट आपल्याला फारसं न कळता जजमेंट व्यक्त करण्याची मानवी प्रवृत्ती ही काही आजची नाही, ती जुनी आहे.
हं.
आता त्याला सहजपणे अभिव्यक्त होता येत आहे. माध्यमं हातात आल्यामुळे सामाजिक माध्यम हे रेडीमेड आहे ना, माझ्या हातात आहे. मी उघडलं की मी काहीही कमेंट टाकू शकतो.
हं.
कमेंट टाकण्यावरती मला कुणीही बंधन घालू शकत नाही. मला जे वाटतं ते मी बोलू शकतो.
हं.
हे स्वातंत्र्य जे आहे ते स्वातंत्र्याचं स्वैराचार झालेलं आहे हळूहळू, आणि त्यामुळे जबाबदारपणे विधान करणं हे खूप कमी झालेलं आहे असं मला वाटतं.
हो.
प्रश्न काय कुठे येतो माहितीये का, की जर तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल जजमेंट जेव्हा पास करता, अशा तऱ्हेचं जजमेंट पास करता, तुम्ही त्या गोष्टीकडे कस तुम्ही विधायक टीका का नाही करत, की बाबा ठीक आहे ह्याच्याबद्दल विधायक टीका होऊ शकते ना, टीकाच करायची ना तुम्हाला, मग त्या टीकेचा त्या व्यक्तीला उपयोग होईल अशा प्रकारे जर आपण टीका केली, समजा एखादा गायक वाईट गायला, त्यात काय वाईट गायला, हे असं असं मला हवं होतं त्याच्यामध्ये ते नाही झालं, हे असं जरा ह्याच्यापेक्षा असं असतं तर चांगलं झालं असतं, ही टीका आपण समजू शकतो.
हं. बरोबर. हं.
पण कितीतरी कलाकारांबद्दल सुद्धा जर तुम्ही बघितलं असेल, मोठ्या मोठ्या चॅनल्सवरती, युट्यूब म्हणा किंवा फेसबुक म्हणा, कुठल्याही चॅनल्सवरती आज सर्रास आपली काहीही पात्रता नसताना, त्या विषयाचा अभ्यास नसताना सुद्धा लोक वाटेल त्या प्रकारे कमेंट्स करतायत आणि ही वृत्ती वाढत चाललेली आहे.
हं. हं, सगळेच सगळ्या विषयातले तज्ञ झालेत.
सगळेच तज्ञ आहेत ना, गुगल सम्राट आहेत सगळेजण, सगळेच व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे सभासद आहेत, असं आहे सगळं.
अ, हे जे सगळं ट्रोलिंग चाललंय आणि म्हणजे त्या निमित्ताने पुन्हा एकदा मुद्दा हा असा समोर आलाय, की आजची पिढी, आजच्या प पिढीकडे कुठेतरी संयम नाहीये, त्यांना नकार अ, पचवता येत नाहीये, ती उद्धट आहे. पण मग या सगळ्या सिच्युएशनला पालकांनी कसं तोंड द्यायला हवं? म्हणजे त्यांची मानसिकता बदलण्यासाठी पालकांनी काय प्रयत्न करायला हवेत?
आज मी असं नेहमी म्हणतो की मुलाच्या डोळ्यातून जर अश्रू खाली येत असतील तर ते जमिनीवर पडायच्या आत झेलायला पालक तयार असतात.
हं.
पडू द्या ना, जमिनीवर तरी पडू देत निदान किमान तेवढं तरी करा. कुठलंही यश, जसं खरं तर यश पचवणं ही सोपी गोष्ट नाहीच आहे, अपयश पचवणं ही त्याहून अवघड गोष्ट आहे. यश आणि अपयश ह्या मनाच्या अवस्था आहेत हे लक्षात ठेवा.
मी यशस्वी आहे किंवा मी अयशस्वी आहे हे वास्तव नाही, हे माझ्या मनाची अवस्था आहे. त्यामुळे तुला एखाद्या गोष्टीमध्ये चांगलं काहीतरी मिळाल्यानंतर तू यशस्वी आहेस हे तुला वाटतं, किंवा नाही मिळालं तर तू अपयशी आहेस हे तुला वाटतं.
हं.
हे यशस्वी आहोत असं वाटणं, अपयशी आहोत असं वाटणं ह्या मनाची अवस्था आहे. ती पहिली गोष्ट लक्षात घेऊया. दुसरी गोष्ट अशी की नकार जर मुलांनी घ्यायला हवा असेल तर त्यांना सगळ्या गोष्टी देण्याची गरज नाहीये ना.
हं.
आज ब-, बहुतेक मुलांना निदान उच्च शिक्षित कुटुंबामध्ये तरी असं आपण बघतो की, अम, ज्या गोष्टींची त्यांना गरज नाहीये त्या गोष्टी त्यांना न मागता मिळतात.
हं.
त्या महागड्या असतील, त्याची त्यांच्या मनातली जी किंमत आहे, मूल्य आहे ना, ते मूल्य राहत नाही. किंमत मुलांना कळते, इतके हजार, इतके लाख, त्याचं मूल्य जे आहे ते मूल्य त्या मुलांना कळत नाही. त्याच्या मागे काय काय गोष्टींची तपश्चर्या पालक करतायत आणि ह्याची जाणीव मुलांना एका विशिष्ट वयामध्ये होतेही, नाही असं नाही, पण ती जाणीव होईल अशा वय, असं त्यांचं वय होण्या अगोदरच त्यांना ह्या गोष्टी पालक देत आहेत आणि त्यामुळे त्यांना सवय अशी होते की मला मी जे मागतो किंवा मागते ते मला मिळतं,
हं. बरोबर. हं.
आणि जर नाही मिळालं तर तो मग ते मिळवणं हा माझा हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. नाही मिळालं तर मग पालकांना मी दोष देणार, त्यांना वाटेल ते बोलणार.
हं.
तर म्हणून मला असं वाटतं की मटेरियलिस्टिक गोष्टी, चंगळवाद जो बोकाळलाय असं आपण म्हणतो, की पैशाने विकत घेणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या मुलांना तुम्ही कधीतरी नाही म्हटल्यात सकारण किंवा अकारण सुद्धा, कारणाशिवाय सुद्धा तरी हरकत नाही.
हं.
ते कारण मी तुला सांगणार नाही, पण मला आता ते तुला द्यावंसं वाटत नाही, ते तुझ्या हिताचं नाही हे मला माहिती आहे आणि ते मला कळतं आणि I love you म्हणून मी देणार नाही.
बरोबर. हं.
माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून मी तुला देणार नाही, सॉरी. ह्या प्रकारे नाही कसं म्हणायचं ह्याची पण एक कला आहे ना शेवटी.
हं. हो.
त्यामुळे मुलाला एखादी वस्तू नाकारली म्हणजे मुलाला नाकारलं असं वाटतं नाही का मग?
हं.
मला स्वीकारलंय पण माझ्यासाठी चांगलं काय चांगलं नाही हे ठरवण्याचा अधिकार त्यांना आहे, कारण ते अनुभवी आहेत आणि ते माझे पालक आहेत, म्हणजे त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती. अशा भूमिकेतून मुलं नाही घ्यायला शिकतात.
हं. हं. अ, मुलांमध्ये जर विनम्रता रुजवायची असेल किंवा त्यांना मूल्यसंस्कार द्यायचे असतील, की बाबा तू मोठ्या लोकांसोबत वागताना थोडीशी तरी तुझ्यात विनम्रता असायला हवी, तुझा उद्धटपणा तू कमी करायला हवास हवास. तर हे जर पालकांनी त्यांच्यात भिनवायचं असेल तर काय म्हणजे कशा पद्धतीने प्रयत्न करायला हवेत?
सोपी गोष्ट सांगू का तुम्हाला? मुलं अनुकरणातून शिकतात.
हं.
हं.
उत्तम शिक्षण हे मुलांच्या बाबतीमध्ये अनुकरणातून होतं. अगदी लहान मूल जेव्हा आपले आई वडील कुणाशी तरी विनम्रपणे वागताना बघतात, कुणा पुढे तरी झुकताना दिसतात त्यांना, तेव्हा मुलंही करतात, आपोआप करायला सुरुवात होते त्यांच्यामध्ये.
हं. बरोबर.
एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की अ, विनम्रता केव्हा येते? माझ्याकडे जे जे काही आहे ते फक्त माझ्या बळावर मी मिळवलंय असं जेव्हा आपण म्हणायला लागतो तेव्हा आपण अहंकारी होतो की मी मिळवलंय पण त्याच्या मागे अनेक जणांची मेहनत आहे, की मला ह्या गोष्टी मिळतायत, माझे पालक त्यासाठी मेहनत करतायत, माझे शिक्षक महत्व मेहनत करतायत आणि कोणीतरी कुटुंबातल्या व्यक्ती असतील त्या मेहनत करतायत, शेजारी पाजारी कोणीतरी मदत करतायत, त्यांची प्रत्येक बाबतीमध्ये मी जे अन्न खातो त्याच्या मागे कितीतरी एवढी मोठी यंत्रणा कार्यरत आहे.
हं. हं.
अगदी शेतात अन्न पिकवणाऱ्या शेतकऱ्यापासून ह्या जा छोट्या छोट्या ज्या जाणीवा आहेत ना, ह्या जर मुलांच्या मनात येता जाता जर रुजवल्या, कृतज्ञतेची भावना जर मुलांमध्ये लहानपणापासून रुजवली गेली.
हं. हं.
आणि आत्ताच तुम्हाला मी मुद्दाम हे का सांगतोय कृतज्ञतेबद्दल, की कृतज्ञतेबद्दल शास्त्रीय संशोधन असं झालेलं आहे की जर तुम्ही कृतज्ञ असाल तर तुम्ही आनंदी होऊ शकता.
हं.
हे functional M R I scans मेंदूचेच झालेत केलेत लोकांनी, त्या संशोधन त्याच्यामधून हे सिद्ध झालेलं आहे की जे एरियाज मेंदूमधले कृतज्ञ असताना लाईट अप होतात स्कॅन मध्ये, तेच एरियाज आनंदी असताना लाईट अप होतात.
हं, हं. बरोबर.
याचा अर्थ काय की कृतज्ञता हे आनंदाचं प्रवेशद्वार आहे.
हं.
तुम्हाला आनंदी व्हायचं ना, तुम्ही आधी कृतज्ञ व्हायला शिका. त्यामुळे कृतज्ञता, स्वीकृती आणि विनम्रता या तीन गोष्टी हातात हात घालून जातात.
हं.
ही तीन मूल्य महत्वाची पालकांनी आचरली पाहिजेत आणि आपल्या अनुकरणातून, आपल्या आचरणातून मुलांना मुलांसमोर ठेवली पाहिजेत. मग ते ये मी तुझ्यावर संस्कार करतो असे संस्कार होत नाही.
हं.
संस्कार करणाऱ्याच्या मनात अशी भावना पाहिजे की मी संस्कार करतोय आणि ज्याच्यावर संस्कार होत आहेत त्याला कळलंच नाही पाहिजे की माझ्यावर संस्कार होत आहेत. मुलांवर नकळत संस्कार व्हायला हवेत, पालकांनी जाणीवपूर्वक संस्कार करायला हवेत.
हं.
असं जेव्हा समीकरण होतं तेव्हा संस्कार हे निश्चितपणे चांगलं काम करतात.
बरोबर.
मध्ये कधीतरी एक अवस्था मुलांची पौगंड अवस्था येते, टीनेज येते, की जेव्हा ती थोडीशी उद्धटपणा करतात, पण संस्कार जात नाहीत कुठे त्यांच्यावर. आणि म्हणून पालकांनी आपल्या संस्कारांवर श्रद्धाही ठेवायला पाहिजे. मी संस्कार करतोय ते अगदी पूर्व जाणीवपूर्वक करतोय आणि त्याच्यावर माझी ठाम श्रद्धा आहे, हा भाव असणं महत्वाचं आहे.
हं. अ, मानसोपचार तज्ञ म्हणून तुम्ही जेव्हा काम करता, तेव्हा तुमच्या संपर्कातही भरपूर मुलं येत असतील, पालक येत असतील, तर त्यांना सध्या जास्त कोणत्या समस्या जाणवतायत आणि त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हो,
या मुलाखतीच्या निमित्ताने त्यांनी मुलांसोबत कसं म्हणजे ट्रीट केलं पाहिजे आणि त्यांच्यासोबत कसं वागायला हवं?
मुलांच्या मानसिक समस्यांचा पट खूप मोठा आहे, त्या खोलात आपण आत्ता जाऊया नको. पण मला एकच सांगायचं आहे की ज्या वेळेला पालक आपल्या मुलांना घेऊन येतात आमच्याकडे, तेव्हा अनेकदा असं दिसतं की पालक आणि मुलं यांच्यामध्ये सुसंवाद जो व्हायला हवा तो कमी आहे, सुसंवादाचा अभाव आहे.
हं. हं.
सुसंवाद याचा अर्थ, जर तुम्ही पालकांना सांगितलं की तुम्ही मुलांशी सुसंवाद साधा, तर पालक काय म्हणतात, आम्ही खूप बोलतो की त्यांच्याशी. खूप बोलणं म्हणजे सुसंवाद नाहीये.
हं, हं. बरोबर.
सुसंवाद याचा अर्थ असा की मुलांचं ऐकून घेणं हे महत्वाचं आहे ना खूप. मुलांना बरंच काही सांगायचं असतं. आज पालक आणि मुलं एकत्र वेळ किती झालाय, किती वेळ उपलब्ध आहे, तो उपलब्ध वेळ खूप कमी झालाय. दुसरी गोष्ट अशी की असलेल्या उपलब्ध वेळाचा उपयोग पालक कशासाठी करतात?
हं.
अभ्यास झाला का, परीक्षा कधी आहे, वेळापत्रक मिळालं का, जेवलास का, जेवलीस का, वगैरे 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 वगैरे. म्हणजे कर्तव्य पूर्तीची कामं सगळे ते टिक बॉक्समध्ये एक एक टिक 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 होतं. आणि मग पालक मग मुलं म्हणतात की त्यांना बाकीच्या गोष्टीत आमच्या इंटरेस्टच नसतो. आज शाळेत काय गंमत झाली असं कोणीच पालक विचारत नाही.
हं. हं.
तर हे मुलांना हवं आहे. आज मुलांना पालकांचा आनंददायी सहवास हा हवा आहे. तो खूप हवा आहे असं नाही, जो आहे तो आनंददायी कसा करता येईल, मग त्यासाठी मुलांशी सुसंवाद साधणं हे महत्वाचं आहे.
हं. हं.
मुलांच्या संपर्कात तुम्ही राहणं, मुलं आतमध्ये काय विचार करतात किंवा करत असतील, आणि बारा वर्षांच्या खालची जी मुलं आहेत ती शब्दामध्ये आपल्या व्यथा मांडूही शकत नाही.
हं.
बाराव्या वर्षानंतर ते निदान बोलायला तरी सुरुवात करतात. तर त्याच्या लहान वयातली जी मुलं आहेत त्यांच्या भावना समजून घेणं, त्यांना योग्य प्रतिसाद देणं आणि याच्यासाठी एक संपर्क, भावनिक संपर्क असणं हे महत्वाचं आहे. आपलं कितीही व्यस्त जीवन जरी असलं तरी सुसंवादाला, म्हणजे पालक आणि मुलं यांच्या नात्यातल्या सुसंवादाला, या नात्यामध्ये सुसंवादाला पर्यायच नाही.
हं. धन्यवाद सर, तुम्ही अ, मुलांच्या मानसिक समस्यांविषयी आम्हाला मार्गदर्शन केलंत. तुम्हाला सगळ्यांना ही मुलाखत कशी वाटली हे नक्की सांगा आणि Hindusthan पोस्टला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.